नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, परमहंस योगानंद आणि पहाटे चार वाजता म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचं महत्त्व.
हो, आपण एका यूट्यूब व्हिडिओच्या प्रतिलेखावर आधारित ही चर्चा करणार आहोत.
अगदी, ज्यात योगानंदांच्या शिकवणींचा आढावा आहे. उद्देश हा आहे की अ, या वेळेचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे
आणि योगानंदांच्या दृष्टीनं यातून काय साध्यता येऊ शकतं हे समजून घेणं.
बरोबर. चला मग सुरू करूया. तर पहिला मुद्दा, योगानंदांच्या मते पहाटे चारची वेळ इतकी खास का? काय आहे यात?
त्यांच्या सांगण्यानुसार म्हणजे यावेळी विश्वाची ऊर्जा ती अधिक सहज उपलब्ध होत असते.
अच्छा.
हो, निसर्गात एक शांतता असते आणि आत्मा असं म्हणतात की थेट परमात्म्याशी संवाद साधू शकतो.
म्हणजे एक प्रकारचं कनेक्शन.
अगदी, जणू काही एक अदृश्य दार उघडतं जे आपल्याला त्या अनंत ऊर्जेशी जोडतं.
हम्म. आणि हे फक्त आध्यात्मिक आहे की यामागे काही, काय म्हणतात त्याला, वैज्ञानिक कारणं पण आहेत?
हो हो, स्रोतात तसा उल्लेख आहे. म्हणजे हे केवळ भावनिक नाही, वैज्ञानिक कारणं पण असू शकतात.
काय आहेत ती?
या वेळेत वातावरणातला गोंगाट कमी असतो, आपल्या मनातल्या विचारांची गर्दी पण शांत झालेली असते बऱ्याचदा.
हो, हे तर खरे.
आणि असं म्हणतात की मेंदूच्या लहरी डेल्टा आणि थीटा स्थितीत जास्त असतात यावेळी.
अरे वा, डेल्टा आणि थीटा म्हणजे त्या खोल झोपेशी किंवा ध्यानाशी संबंधित आहेत, बरोबर?
अगदी बरोबर. या लहरी खोल विश्रांती आणि आपल्या सुप्त मनाशी जोडलेल्या आहेत.
मग ह्याचा फायदा काय होतो?
यामुळे ध्यान करणं किंवा आत डोकावणं आणि ज्याला आपण मूळ स्रोत म्हणतो त्या वैश्विक चेतनेशी जोडलं जाणं सोपं होतं.
अच्छा, म्हणजे ध्यानासाठी आणि आत्मचिंतनासाठी ही स्थिती एकदम योग्य.
हो, अधिक अनुकूल मानली जाते.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि योगानंदांनी याला फक्त एक नियम नाही मानला.
नाही, अजिबात नाही. त्यांच्यासाठी हा केवळ धार्मिक नियम नव्हता.
तर मग काय होतं?
त्यांनी याला जीवनात क्रांती घडवणारं साधन म्हटलंय. दिवसाची सुरुवात जर ईश्वराच्या किंवा त्या उच्च ऊर्जेच्या स्पर्शाने झाली
तर तो दिवसच आशीर्वाद बनतो, असं काहीसं.
अगदी तसंच. त्यांच्या ऑटोबायोग्राफी ऑफ अ योगीमध्ये पण याचा उल्लेख आहे.
हो का? काय उल्लेख आहे?
लहानपणी पहाटे ध्यान करताना त्यांना अक्षरशः असं वाटायचं की ब्रह्मांड समोर उलगडतंय.
खरंच?
हो, आणि ते म्हणतात ही केवळ कल्पना नव्हती, तर चेतनेची एक वेगळी उन्नत अवस्था होती, जी त्या शांत प्रहरी अनुभवता येते.
हे ऐकायला खूप छान वाटतं, पण अनेकांना प्रश्न पडेल की रोजच्या आयुष्यात हे कसं करायचं, म्हणजे सुरुवात कशी करावी?
बरोबर.
खास करून जेव्हा इतक्या लवकर उठायची सवय नसते, आळस येतो, झोप येते.
हो ना, आव्हानं तर आहेतच. योगानंद पण हे मान्य करतात. ते म्हणतात, साध्या गोष्टी करा, ध्यान, प्रार्थना, शांत बसून आत्मपरीक्षण.
आणि सुरुवातीच्या अडचणींबद्दल काय? तो आळस, थकवा?
ते म्हणतात ही आत्म्याची परीक्षा आहे आणि त्यांनी या प्रक्रियेला एक सुंदर नाव दिलंय, आंतरिक पुनर्जन्म.
आंतरिक पुनर्जन्म म्हणजे काय नक्की?
म्हणजे जुन्या सवयी, दुःख, आपल्या मर्यादा या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एका नव्या, अधिक तेजस्वी अस्तित्वाकडे जाणं.
अच्छा.
जणू काही आपण रोज सकाळी स्वतःच्या आतला अंधार बाजूला सारून प्रकाशाकडे जातोय. ही वेळ त्या बदलाची सुरुवात आहे.
वा. आणि याचे फायदे काय सांगितलेत? म्हणजे या साधनेतून काय बदल होतो?
फायदे अनेक आहेत. चिंता कमी होते, मन शांत होतं, विचारांमध्ये स्पष्टता येते.
हम्म.
इतरांबद्दल आणि स्वतःबद्दल अधिक प्रेम, करुणा जाणवू लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण आपल्या मूळ स्रोताशी पुन्हा जोडले जातो.
म्हणजे एक खोल समाधान मिळतं.
अगदी, ती भावना खूप महत्वाची आहे.
इथेच त्यांच्या क्रियायोगाचा पण संबंध येतो का? तो पण याच वेळी जास्त प्रभावी असतो.
बरोबर, क्रिया योग ही त्यांची खास शिकवण आहे. तो केवळ ध्यान नाही, तर श्वास आणि चेतना यांचा एक वैज्ञानिक समन्वय आहे.
श्वासावर नियंत्रण.
हो, श्वासावर नियंत्रण मिळवून मनावर नियंत्रण मिळवता येतं आणि ब्रह्ममुहूर्तावर याचा प्रभाव अनेक पटींनी वाढतो.
का बरं?
कारण तेव्हा आपलं मन आणि शरीर दोन्ही अधिक ग्रहणशील, अधिक संवेदनशील अवस्थेत असतात. जणू काही ऊर्जेचं ग्रहण करण्यासाठी आपण तयार असतो.
अच्छा, म्हणजे ही वेळ साधना अधिक प्रभावी करते.
हो, पण हे सगळं फक्त पहाटेच्या ध्यानापुरतं नाहीये, हेही महत्वाचं आहे.
म्हणजे?
योगानंदांची शिकवण खूप व्यापक आहे. ते म्हणतात की फक्त ध्यान करताना नाही, तर दिवसभर सजगतेने जगा.
अच्छा, म्हणजे अवेअरनेस.
हो, प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक व्यक्तीमध्ये ते ईश्वरी तत्व पहा, निस्वार्थ सेवा करा. हे सगळं त्या साधनेचाच विस्तार आहे.
तर पहाटेची साधना ही त्या मोठ्या जागृतीची पहिली पायरी आहे.
अगदी, एक पाया आहे.
त्यांचे एक वाक्य आठवतंय, ज्याने सकाळच्या शांतीला स्पर्श केला त्याने ईश्वराला स्पर्श केला.
खरंय, किती सुंदर वाक्य आहे. आणि शांतता फक्त बाहेरची नाही, तर आतून अनुभवण्याची आहे.
अगदी. तर या चर्चेतून मुख्य गोष्टी हीच समोर येते की परमहंस योगानंदांच्या शिकवणीनुसार पहाटे चार वाजताची वेळ
एका अदृश्य दारासारखी आहे, जे आपल्याला आपल्या आतल्या आणि या ब्रह्मांडाच्या गहन ऊर्जेशी जोडतं.
आत्मपरीक्षण आणि आध्यात्मिक वाढीसाठी ही वेळ खरंच खूप मौल्यवान आहे.
नक्कीच.
आणि हे सगळं ऐकल्यावर श्रोता आपल्याला एक विचार करायला लावतो की या आंतरिक शांततेचा अनुभव घेण्यासाठी, आपल्या आतला तो आवाज ऐकण्यासाठी
आपण ते पहिलं पाऊल उचलायला तयार आहोत का?
हो, आपला आत्मा जी शांतता, जी जोडणी शोधतोय ती त्याला देण्याची आपली तयारी आहे का?
हा एक महत्वाचा प्रश्न आहे, ज्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.